नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र जीवा पार्थच्या हातावर हातच देत असतो, पुन्हा सगळं व्यवस्थित होईल असं. पण तेवढ्यात मात्र तिथे काव्या येते आणि तिला बघून मात्र आता पुन्हा जीवाचा राग अनावर होतो आणि तो हात तिच्या हातात न देता रागानेच तिथून निघून जातो. इकडे मात्र आता काव्या सुद्धा पुन्हा तिचं तिचं आवरायला निघून जाते. त्यानंतर मात्र आता युग म्हणतो, असा काय आहे हा? तेव्हा पार्थ म्हणतो, मला तर खरंच कळत नाही, याचा राग कोणावर आणि कशावर आहे, काही मुद्दाच कळत नाही मला. दुसरीकडे आता रूममध्ये येऊन जीवा मात्र खूपच चिडचिड करतो आणि अंगातलं टी शर्ट मात्र काढून फेकतो. त्यानंतर मात्र आता त्याला चेंज करायचं असतं म्हणून तो कपाट उघडतो आणि कपाट व्यवस्थित लावलेलं दिसतं म्हणून तो अजून संताप करतो. कितींदा सांगितलं आहे या नंदिनीला, माझ्या वस्तूंना हात लावत जाऊ नको, पण ऐकेल तर शपथ. आणि त्यानंतर मात्र तो नवीन कुर्ता घालतो, परंतु त्या कुर्त्यामध्ये तो फसतो. इतक्यात मात्र नंदिनी तिथे येते आणि नंदिनी त्याची अवस्था बघून हसू लागते. तेवढ्यात मात्र आता जीवा म्हणतो, आता काय करणार आहे फक्त? तर ती म्हणते, पण मी थोडीशी मदत करते ना. तो म्हणतो, काही नको, हे सगळं तुझ्यामुळेच झालेलं आहे. तर तेव्हा ती म्हणते, अहो पण सणासुदीचा असा पसारा चांगला दिसत नाही, लक्ष्मी नाराज होते. तर त्यानंतर मात्र नको, मी सांगितलं ना मी करतो, आणि असं म्हणत आता तिच्या मदतीने तो कुर्त्यातनं मान बाहेर काढतो. त्यानंतर मात्र आता त्याची अजूनच चिडचिड होते, तुला कुठल्या पुस्तकामध्ये हे शिकवलेलं आहे ग? तर तेव्हा ती म्हणते, तशी मी बरीच पुस्तकं वाचलेली आहे. मग त्याला अजूनच राग येतो, तुझ्याशी बोलण्यात म्हणजे ना. तर तेवढ्यात ते बटन तुटलेलं असतं. तो म्हणतो, बघ तुझ्यामुळं काय झालं. तर ती म्हणते, हो का, माझ्यामुळं झालं का, बरं असू द्या. तर मग पुढे तो म्हणतो, मग काय आता फक्त बघतच बसणार आहे का? तर ती म्हणते, पण तुम्ही तर म्हटलं होतात ना की तुम्हाला माझ्या मदतीची गरज नाही. त्यानंतर तो अजून रागाने बघतो, तर लगेचच म्हणते, थांबा थांबा मी आणते ह बटन आणि लावून देते. त्यानंतर मात्र आता ती सुईदोरा घेऊन मात्र आता त्याचा बटन लावण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे काव्या मात्र तयार होते आणि मनाशी विचार करते की मी तयार झाल्यावर मला म्हणायचा की सेल्फी पाठव, आता कोणाला पाठवू मी सेल्फी, असा विचार करत असते. आणि तिला आवडणारा गजरा ह्याबद्दल पण ती विचार करत असते. तेवढ्यात आता तिच्यासमोर गजरा येतो आणि ते बघून मात्र तिला आश्चर्य वाटतं. ती फिरून बघते तर तिथे पार्थ असतो. त्यामुळे आता ती पार्थवर खूपच चिडते. तुम्हाला कोणी सांगितलं माझ्यासाठी गजरा वगैरे आणायचा? तुम्हाला कितींदा सांगितलं आहे मी, मी तुमची बायको नाहीये म्हणून. आणि आता ती त्याच्या अंगावरच धावून जाते. तेव्हा मात्र आता पार्थ सुद्धा घाबरतच मागे मागे जातो. त्यानंतर मात्र आता तो म्हणतो, पण मी हा गजरा तुम्हाला आणलेलाच नाही, हा आईने दिला, तुम्ही आंघोळीला गेला होतात ना म्हणून. तर तेव्हा मात्र तो गुढी पाडव्याच्या शुभेच्छा देतो. तर ती म्हणते, मग आधी नाही सांगता आलं का त्यांनी दिला आहे म्हणून? तर तो म्हणतो, तुम्ही कोणाला बोलू कुठे देता कधी? तर तेव्हा ती पुन्हा त्याच्यावर चिडणार. तर इतक्यात पुन्हा तो म्हणतो, म्हणजे कसं आहे ना, मला असं म्हणायचं आहे, आता उगाच उशीर नको व्हायला ना गुढी उभारायला, आवरा तुम्ही पटपट. आणि त्यानंतर तो रूमच्या बाहेर निघून जातो आणि तिला गजरा खूप आवडत असतो, त्यामुळे ती आधी गजऱ्याचा सुगंध घेते आणि त्यानंतर गजरा मात्र लावते. इतक्यात मात्र पुन्हा पार्थ येतो आणि तो म्हणतो, छान दिसतोय बरं का गजरा.
आणि मग मात्र ती पुन्हा त्याच्याकडे बघू लागते. पुढे तो म्हणतो, हो गजराही छान दिसतो आहे तुमच्या चेहऱ्यावर, अगदी राग दिसतो तसा. आणि पुन्हा आता तो गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि आवरा पटकन असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे काव्या मनाशी विचार करते, आज सण आहे, आज त्याला विश तरी करून येते, निदान आज तरी तो माझ्याशी रागाने बोलणार नाही असं म्हणून ती जीवाच्या रूममध्ये जाते. परंतु जीवाच्या कुर्त्याला नंदिनीला बटन लावताना बघून मात्र तिचा अजूनच राग अनावर होतो आणि रागामध्येच मात्र ती तिथून निघून जाते आणि जिन्यावरनं चालताना आता डोक्याला लावलेला गजरा पण काढून फेकून देते. दुसरीकडे मात्र किचनमध्ये येते आणि तिथे रम्या तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. मनाशी म्हणत असते, खरं तर मी आज नैवेद्य करायला पाहिजे होता, पण ही आली ना मधून, हरकत नाही थोड्या दिवसांसाठी. आणि त्यानंतर मात्र आता ती तिला मदत करण्याचं ठरवते. इकडे मात्र काव्या वेगळ्या विचारत असते, त्याचा फायदा घेऊन मात्र आता इकडे रम्याला ती साखर टाकायला लावते, पण रम्या फक्त साखर टाकण्याचं नाटक करते आणि साखर मात्र काय त्याच्यात टाकत नाही. दुसरीकडे मात्र नंदिनी येताच आता रम्या घाबरून तिथून निघून जाते. तर नंदिनीला बघताच आता इकडे लगेचच पुन्हा काव्याला राग येतो आणि ती म्हणते झालंय सगळं, आणि असं म्हणून काव्यसुद्धा किचनमधून निघून जाते. दुसरीकडे मात्र पार्थ आणि युग दोघंही गुढीची तयारी करत असतात. तेवढ्यात पार्थ म्हणतो, अरे पण कलश कुठे आहे? आणि कलश मात्र आता जीवा घेऊन येत असतो. त्यामुळे आता तिघांच्याही हाताने यावर्षी सुद्धा गुढीची सजावट झालेली असते. आणि त्यानंतर गुढीची पूजा करायला मानिनी तिथे पोहोचते आणि अरे वा छान झाली आहे तयारी असं विचारते. त्यानंतर पहिला मान आता पार्थने काव्याला देतात. तेव्हा नंदिनी पुन्हा काव्याला सांगते जा तू. तर तेव्हा आता काव्या आणि पार्थ पूजा करतात. त्यानंतर मात्र आता नंदिनी आणि जीवा सुद्धा गुढीची पूजा करतात आणि आता जेवणाला सगळेजण बसतात. तेव्हा आता मंजूचा नवरा म्हणत असतो, पटापट द्या लवकर मला श्रीखंड, लवकर वाढा नंदिनीला असं म्हणत असतो. तेव्हा मात्र आता विक्रम म्हणतो, हो हो मिळणार. मानिनी पण म्हणते मिळणार भाऊजी मिळणार तुम्हाला. तेव्हा आता नंदिनी सांगू लागते की आजचं श्रीखंड खास आहे, आमच्या काव्याने केलेलं आहे. तेव्हा आता विक्रमला फार कौतुक वाटतं. दुसरीकडे आता काव्याने केलं म्हणून ते त्या चमचा मात्र आता जीवाच्या हातातच राहून जातो. इकडे मात्र आता चमचा जीवा हातामध्येच पकडतो. त्यामुळे आता काव्याच्या लक्षात येतं की आता तरी हा खाईल की नाही माहीत नाही. इकडे मात्र आता नंदिनी सांगत असते की आजचं खरंच स्पेशल आहे, आमच्या काव्याने बनवलेलं आहे. तेव्हा मात्र आता नंदिनी कौतुक करते आणि दुसरीकडे मानिनी सुद्धा तिच्या श्रीखंडाचं कौतुक करू लागते की बघा श्रीखंडावर कसं छान वेलची वगैरे सगळं काही मस्त घातलेलं आहे. तर तेव्हा आता लगेचच वसुंधरा म्हणते, हो हो बरोबर आहे, पण एवढं त्याचं कौतुक करू नको. काय आहे ना, कसं आहे ना, मला तरी असं वाटतं आहे की तू एवढं कौतुक करते आहे, पण कडू बोलणारे लोकांच्या हातून काही गोड गोष्टी घडतील असं काही मला वाटत नाही. आधी खाऊन तर बघा, मग नंतर कौतुक करा. आणि त्यामुळे आता असं बोलल्यावर पुन्हा एकदा काव्याला राग येतो आणि ती काही बोलणार इतक्यातच नंदिनी तिला शांत करते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मानिनी दोघांना सांगत असते की एकमेकांनी आपल्या बायकांना घास भरवा. तेव्हा मात्र आता जीवा नंदिनीला घास भरवतो आणि पार्थही घास भरवण्याचा प्रश्न करतो. तर काव्या मात्र घेत नाही, मी खाईन माझ्या हाताने असं म्हणते.
त्यानंतर हा प्रकार बघून आता वसुंधरा लगेचच म्हणते, हिला ना खरं तर कडुलिंबाची पानच खायला द्यायला पाहिजे. आणि हे ऐकून आता काव्याचा राग अजूनच अनावर होतो आणि ती मात्र आता लगेचच उठते आणि कडुनिंबाची पानं खाऊ लागते. त्यामुळे आता घरातले सगळेजण तिला अडवण्याचा प्रश्न करतात आणि प्रयत्न सुद्धा करतात, परंतु ती काही थांबल्या जात नाही. त्यामुळे आता घरातल्यांना टेन्शन येतं. इकडे मात्र ती खूपच कडुलिंबाची पानं खाते आणि आपल्या रूममध्ये जाऊन बसते. तेवढ्यात मात्र पार्थ तिच्यासाठी श्रीखंड घेऊन येतो आणि कदाचित तुमच्यातला कडवटपणा नाही जाणार यांनी, पण तुमच्या जिभेचा कडवटपणा नक्की जाईल असं म्हणून मात्र आता तो तिला श्रीखंड खायला देतो. मात्र इकडे पार्थ निघून गेल्यावर काव्या पटापट श्रीखंड खाते. हे बघून मात्र आता पार्थलाही फारच आश्चर्य वाटतं आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद येतो, कारण त्याच्या लक्षात येतं की काव्या स्वभावाने खूप चांगले आहे, पण बळजबरी लग्न झाल्यामुळे तिच्यामध्ये हा फरक झालेला आहे.
गुढी उभारलेली असते तर त्यावरचा कलश मात्र आता रम्या थोडासा लूज करते आणि मनाशी विचार करते, मानिनीने सांगितल्याप्रमाणे तो हा कलशच खाली पडेल आणि मग कळेल ह्यांना.
त्यामुळे आता जेव्हा हे गुढी काढतील ना तेव्हा आता तिच्याशी मैत्री करायला सुरुवात करत असतो. तेवढ्यात मात्र आता तसंच काहीसं होतं.
दुसरीकडे मात्र आता गुढी उभारलेली असते तर.
त्यानंतर मात्र आता तिघेही जण गुढी सांभाळतात आणि पडणारा कलश मात्र आता नंदिनी सांभाळते. हे बघून मात्र आता रम्याला पुन्हा राग येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.